वेगवेगळ्या पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, ज्या पूर्वीच्या योजना आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं या ठिकाणी पुढे जाण्यासाठीचे प्रयत्न कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचं हे शस्त्रक्रियाचा या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी होतोय. मला वाटतं आज 10 मुलांच्यावरती आज ही शस्त्रक्रिया होणार आहे. मी मगाशी आल्यानंतर अरुणराव अभिवन सरांना टोला एक मारला, जसं आहे तसंच आहे म्हणून त्याचा एक आम्हाला थोडा हे द्या, कारण आमच्या साईज वाढायला लागल्यात मॅडम, त्यांचं आहे तसंच बरोबर मापात सगळं आहे. त्यामुळं आरोग्याचं कसं जतन करावं याचा सुद्धा मूल संदेश तुमच्या मार्फत जाणं खापरे साहेब गरजेचं आहे. सगळं जे चाललंय ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं मुलांसाठी चालू आहे. आणि आपण सगळेजण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो. आपल्या सगळ्यांना सुद्धा या निमित्तानं शुभेच्छा देतो. अतिशय कमी वेळेत चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला. मॅडम मगाशी म्हणाले की आम्हाला कार्यक्रमाचं जरासं हे होतंय, आता सवय करून घ्या, सारखं कार्यक्रम सुरुवात करायला झाली तरी आपल्या इथूनच करावं लागते, त्यामुळं सवय पण आपण करून घ्यावी. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुद्धा ग्रामीण रुग्णालय गारगोटी ही एक म्हण आहे, आधी केले मग सांगितले. जसं कदम साहेब अगोदर आम्ही करायला पाहिजे आणि मग जगाला सांगायला पाहिजे, तसं गारगोटी RS असेल, उपजिल्हा रुग्णालय गारगोटी असेल, आमचं CPRचं जिल्हा रुग्णालय असेल, सेवा सदनचा आपला बावड्यातला दवाखाना असेल, की बाई कुठं काम चांगलं चाललंय असा मेसेज कांबळे साहेब फोटोसहित हा बाहेर गेल्यानंतर मग म्हणणार आहे की बाबा खरंच बाबा हे चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आपण सगळ्यांनी सुद्धा तसं काम चालू ठेवावं. RBSKच्या संदर्भातले काही अजून नवीन धोरणात्मक निर्णय भविष्य काळात होणार आहेत, त्या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्र्यांची सुद्धा बैठक झालेली आहे. आणि लहान मुलांची काळजी, आता परवा आपण पुण्यामध्ये कार्यक्रम घेतला, त्याला शालेय आरोग्य घेतलं, आता अंगणवाडीच्या मुलांचा या ठिकाणी लवकरच आपण हे करून कार्यक्रम तो स्वतंत्र घ्यायचा आहे. हे सगळं जॉईंट काम आपण चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी आपला स्टाफ, आपले सगळे कर्मचारी जेवढं एकाग्रतेनं काम करतील तेवढा हा रिझल्ट आहे. म्हणून तुम्ही मंडळी काम करत आहात, काम चालू आहे, असंच काम पुढच्या काळामध्ये सुरू करावं अशा पद्धतीची शुभेच्छा या कार्यक्रमाच्या, या आजच्या शिबिराच्या निमित्तानं देतो. आणि अतिशय अजून सर, आता ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अजून मला वाटतं डायलिसिस युनिटचं आता आपलं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. अजून भविष्यकाळात आपले इतर काही फॅसिलिटीज आपण आणायचे आहेत आणि परिपूर्ण अशा पद्धतीचं आपलं हे उपजिल्हा रुग्णालय आपलं चांगलं करायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी, नागरिकांनी पण सहकार्य या ठिकाणी करावं सर्व लोकांनी, असं सुद्धा मी आव्हान करतो. सगळंच आम्ही फक्त प्रशासकीय यंत्रणेवर हे करण्यात अर्थ नाही, आपण पण त्यांना काही सहकार्य करणं अपेक्षित असतंय आणि आपण सगळ्यांनी ते करावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो.